नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. सगळेजण हॉलमध्ये मुंबईला जाण्यासाठी आता तयार होऊन जमलेले होते. अंजलीसुद्धा व्हीलचेअरवरती बसलेली होती. अंजली मुंबईला जाणार होती, त्यामुळे तनू अंजलीच्या जवळ येते. अंजू, तुझी काळजी घे आणि फोन करत जा. हो गं, मी माझी काळजी घेईन, तू सुद्धा तुझी काळजी घे आणि टेन्शन घेऊ नकोस. मी काका काकूंशी बोलेन, अंजली तिला सांगते आणि परत तनूला स्वतःजवळ बोलवून घेते आणि तिच्या कानामध्ये बोलते, तनू तुला एक गोष्ट सांगते, अमन भाऊजी खूप चांगले आहेत, प्लीज त्यांचा एकदा विचार करून बघ. तुझ्या भूतकाळामध्ये जे काही झालेलं आहे ते सगळं काही विसर, त्यातून बाहेर पड. प्रत्येक व्यक्ती तशी असते तसं नाही आहे. अंजलीचं बोलणं ऐकून तनू आश्चर्याने अंजलीकडे बघू लागते, जसं काही तनूला म्हणायचं होतं की तिला हे सगळं कसं काय माहिती. अंजली हसत बोलते, तनू मी तुझी लहानपणापासूनची मैत्रीण आहे. तुझ्या मनामध्ये काय सुरू आहे आणि काय नाही मला सगळं काही समजतं. त्यामुळे प्लीज मी जे काही सांगितलं आहे त्याचा एकदा विचार कर. तेवढ्यातच अंजलीकडे बघून अर्जुन बोलतो, अंजली जाऊया का? हो चला, बाय, काळजी घे आणि मी जे सांगितलं आहे त्याचा एकदा विचार कर, अंजली बोलते. अर्जुन अंजलीच्या व्हीलचेअरला पकडतो आणि तिला बाहेर घेऊन जाऊ लागतो आणि तिला नीट गाडीमध्ये बसवतो. सगळेजण एअरपोर्टच्या दिशेने आता जाऊ लागतात. अंजली मात्र शांतपणे खिडकीतून बाहेर बघत होती. मी जेव्हा इथे राजस्थानला आले होते त्यावेळी किती खुश होते. मला वाटलं होतं राजस्थानमध्ये मी चांगल्या आठवणी घेऊन बाहेर पडेन, पण या राजस्थानमधल्या माझ्या खूप वाईट आठवणी आहेत. मी माझ्या बाळाला इथे गमावलं आहे. या सगळ्यामुळे असं वाटतं की माझ्या आणि यांच्या नात्यामध्ये कुठेतरी दुरावा आलेला आहे. पहिल्यासारखं नातं राहिलेलं नाही आहे. हा सगळा काही विचार करताना अंजलीच्या डोळ्यात पाणी आलेलं होतं. ती खूप जास्त नाराज झालेली होती. एअरपोर्टवरती सगळेच पोहोचतात. काही वेळातच सगळेजण प्ले प्लॅन प्लेनमध्ये बसलेले होते. त्यावेळी अंजलीच्या बाजूला अर्जुन बसलेला नव्हता, तर राधा बसलेली होती. अर्जुन दुसऱ्या एका सीटवरती बसून लॅपटॉपमध्ये त्याचं काहीतरी काम करत होता. त्यामुळे अंजलीला थोडासा राग आलेला होता. ती थोडंसं अर्जुन कुठे बघते तर आता त्याचं लक्ष अजिबातच तिच्याकडे नव्हतं. ती तशीच परत बाहेर जाऊ लागते. बाहेर बघता बघता अंजलीला तशीच झोप लागते. इकडे अर्जुनचे काम संपते. तो अंजलीकडे बघतो तर अंजली झोपलेली होती. तेच इकडे तनू तिच्या रूममध्ये बसून काहीतरी काम करत होती. तेवढ्यातच तिथे अमन येतो. बिझी आहेस का तू? अमनला तिच्या रूममध्ये अचानक आलेलं बघून तनू त्याच्यावरती रागवतच बोलते, तू इथे माझ्या रूममध्ये काय करत आहेस आणि माझ्या रूममध्ये मला न विचारता तू कसा काय आलास?
रूममध्ये येताना परमिशन घ्यावी इतकेसुद्धा तुला मॅनर्स नाही आहेत का? नाही ना गं, माझ्या मते अजिबातच मॅनर्स नाही आहेत. तू प्लीज मला मॅनेजर शिकवशील का? तर जर तुझ्या मॅन मॅनर्स असे असतील तर मला शिकव ना. हा आता फक्त तेवढंच काम राहिलं आहे की तुला मॅनर्स शिकवायचे, तन्नू बोलते. ती जर मला मॅनर्स शिकवू न शकत नसशील तर बोलूसुद्धा नकोस. मी जसा आहे ना तसाच ठीक आहे, अमन बोलतो. बरं ठीक आहे, तुझी बडबड बंद कर आणि तू इथे का आला होतास ते मला सांग. मी तुला माझ्यासोबत एका ठिकाणी घेऊन जायला आलेलो आहे, त्यामुळे पटकन तयार हो आणि माझ्यासोबत चल. अजिबातच नाही, मी तुझ्यासोबत कुठेही येणार नाही समजलं? मी इथे फक्त काम करायला थांबलेले आहे, तुझ्यासोबत बाहेर फिरायला नाही थांबले. आणि मी तुला आधीच सांगितले आहे, माझ्याजवळ यायचा, मला इम्प्रेस करायचा अजिबात प्रयत्न करू नकोस, त्याचा काहीही फायदा होणार नाही आहे. तनूचे बोलणे ऐकून अमनला खूप जास्त राग आलेला होता. तो रागाने तिच्याकडे बघत बोलतो, हे बघ, पहिली गोष्ट मी आता तरी कोणतीही घाणेरडे कृत्य केलेले नाही आहे किंवा तुला त्रास होईल असं मी काहीही केलेलं नाही आहे. त्यामुळे तू असं समजू नकोस की मी तुझ्या बाबतीत काहीतरी वेगळं केलेलं आहे. आणखीन महत्त्वाची दुसरी गोष्ट, मी तुला माझ्यासोबत बाहेर फिरायला नाही घेऊन जात. ऑफिसमध्ये महत्त्वाचं काम आहे, तेच काम करायला मी तुला माझ्यासोबत ऑफिसमध्ये घेऊन जात आहे. आणखीन एक तिसरी गोष्ट, तू काय बोललीस मी तुला इम्प्रेस करतोय, तर तसं अजिबात नाही आहे. तुला इम्प्रेस करण्यासाठी मी आता कसलेही प्रयत्न करत नाही आहे. मी तुझा नाद कधीच सोडून दिलेला आहे. तू नाही बोललीस, विषय मिटला. मी तुझ्या पाठीमागे अजिबातच लागत नाही आहे, समजलं आता? That's clear. Aman रागाने बोलतो आणि बाहेर निघून जातो. आता मात्र अमनने जे काही बोलला त्याचं तनूला वाईट वाटलेलं होतं. कुठेतरी तिला विचित्र वाटत होतं. ती नाराज झालेली होती. ती तशीच तिचं पटकन आवरते आणि खाली हॉलमध्ये येते. हॉलमध्ये अमन सोफ्यावरती बसलेला होता. तनूला आलेलं बघून तो तिच्याकडे न बघता बाहेर निघून जातो. तनूसुद्धा आता अमनच्या पाठीमागे निघून जाते. दोघेही गाडीमध्ये बसतात. तर अमन ऑफिसच्या ठिकाणी गाडी थांबवतो आणि दोघेही आतमध्ये जातात. दोघेही आतमध्ये जातात तेव्हा ऑफिसमध्ये सगळे एम्प्लॉई दोघांनाही ग्रीट करत होते. तेव्हा एक मुलगी अमनच्या समोर येते. तिच्या हातामध्ये एक बुके होता. तो बुके ती अमनला देत बोलते, welcome mister Aman sir, या ना, मी तुमच्या मी तुम्हाला तुमची कॅबिन दाखवते. अमनसुद्धा तिच्याकडे बघून हसतो.
आणि तिच्यासोबत केबिनमध्ये निघून जातो. तनू मात्र या दोघांकडेही बघत होती. तेवढ्यातच ऑफिसमधला आणखीन एक एम्प्लॉई तनूच्या जवळ येतो आणि बोलतो, मॅडम चला, मी तुम्हाला तुमची केबिन दाखवतो. तनू त्याच्यासोबत जाऊ लागते. तेच तिकडे ऑफिसमधल्या काही मुली अमनला बघून खूप इम्प्रेस झालेल्या होत्या. त्या एकमेकींमध्ये चर्चा करत बोलतात, ओ my God, हा आपला बॉस आहे. आपण आपल्या बॉससोबत काम करणार आहोत. मला तर खरंच विश्वास बसत नाहीये की इतका हँडसम आपला बॉस आहे. माझं तर मन सांगत आहे की ह्याला घरीच घेऊन जावं. किती हॉट आहे ग हा. त्याच्याकडे फक्त बघतच राहावंसं वाटत आहे. एका मुलीचे बोलणे ऐकून दुसरी मुलगीसुद्धा बोलते, हो ग, किती हँडसम आहे आपले बॉस. हां, आणि सेक्सीसुद्धा. मला खरं तर आजपर्यंत कधीच ऑफिसला येऊ वाटत नव्हतं, कंटाळा वाटायचा. पण याच्याकडे बघून असं वाटतंय की संडेला सुद्धा ऑफिसला यावं वाटतंय. इथे सगळीजणं अमनबद्दल आता चर्चा करत होते. तेच तिकडे ती मुलगी अमनला त्याची केबिन दाखवते आणि बोलते, सर, ही आहे तुमची केबिन. आजपासून तुम्ही इथेच बसून काम करा आणि मी तुमची पर्सनल असिस्टंट आहे. माझं नाव नेहा. नेहाचं बोलणं ऐकून अमनकडे बघत हसत बोलतो, nice to meet you Neha. आणि मला माझी केबिनसुद्धा खूप आवडली आहे. Thank you so much sir. खरं सांगायचं तर मी पर्सनली या केबिनला डिझाईन केलेलं आहे. त्यावेळी मला खरंच मनामध्ये विचार आला होता की तुम्हाला ही केबिन आवडेल की नाही. असं काही नाही, केबिन खूपच छान डिझाईन केलेली आहे. मला खूप आवडली आहे. बाय the way, हे सगळं सगळं सोड, मला सांग मिस्टर खन्ना मला प्रोजेक्ट असं आहे काय सुरू आहे? मला त्या प्रोजेक्टबद्दल सगळी काही इन्फॉर्मेशन हवी आहे आणि त्या फाईलसुद्धा मला आणून दे. अमनचं बोलणं ऐकून नेहा तिथून निघून जाते. अमन आणि तनूची केबिन एकमेकांच्या शेजारीच होती. फक्त मध्ये एक काच होती आणि एका काचेला ब्लाइंडने झाकलेलं होतं. अमन जाऊन ते ब्लाइंड थोडंसं ओपन करतो. बघतो तर तनू तिच्या चेअरवरती बसून काहीतरी फाईल वाचण्यामध्ये बिझी होती. तनूच्या लक्षात येतं की तिला कोणीतरी बघत आहे. ती पूर्ण चारही दिशेला फक्त तर बघते तर तिला कोणीही दिसत नाही, कारण तेवढ्यातच अमनने ती काच ब्लाइंडने झाकलेली होती. तेवढ्यात तिचे तिथे नेहा येते. सर, ही फाईल. नेहा मिस्टर खन्ना त्याच्या प्रोजेक्टची फाईल अमनच्या आता हातामध्ये देत बोलते. अमन फाईल घेतो आणि त्याच्या चेअरवरती आता जाऊन बसतो. नेहा अमनच्या बाजूला उभी होती, तीसुद्धा फाईलमध्ये बघत होती आणि अमनला काहीतरी दाखवत होती. तेवढ्यात तनूसुद्धा एक फाईल घेऊन अमनच्या केबिनमध्ये येते.
अमन, ही फाईल. तनू बोलतच आतमध्ये येते. तेवढं तिचं लक्ष समोर असलेल्या अमनकडं जातं आणि त्याच्याच बाजूला असलेल्या नेहाकडे जाते. नेहा थोडीशी वाकलेली होती आणि ती अमनला फाईलमध्ये काहीतरी सांगत होती. दोघंही एकमेकांच्या जवळ आलेले होते. तर बघून तन्नूला थोडं वाईट वाटलेलं होतं. I am really sorry, मी थोड्या वेळानंतर येते. तनू आता बोलते आणि आता पटकनच बाहेर निघून जाते. पण अमनला मात्र तनू अशी का बाहेर निघून गेली ते चांगलंच समजलेलं होतं. मिस नेहा, तू आता तुझं काम कर. मला काही गरज लागली तर मी तुला नक्कीच बोलवून घेईन. ओके सर, नेहा बोलते आणि तिचं काम करायला निघून जाते. अमन आणि नेहाला इतक्या जवळ आलेलं बघून इकडे मात्र तनूला खूप जास्त वाईट वाटलेलं होतं. तिचं कामात सुद्धा लक्ष लागत नव्हतं. तेच तिकडे सगळीजणं मुंबईमध्ये पोहोचले होते. सगळीजणं घरी जाणार होते. पण अर्जुन आणि अंजली अर्जुन त्या आधीच्या घरी राहत होत्या त्या घरी जाणार होते. अर्जुन त्याच्या आईकडे गायत्रीकडे बघत बोलतो, मॉम चल तू माझ्यासोबत घरी. अर्जुन, नाही, गायत्री तुझ्या घरी नाही येणार. गायत्री भोसले मेन्शनकडे येणार आहे. ती माझ्यासोबत राहणार आहे. आजी बोलतात, नाही आजी, मॉम माझ्या घरी माझ्या विलामध्ये राहणार आहे. ती भोसले मेन्शनमध्ये येणार नाही. तिथे तिच्या जीवाला धोका आहे. अर्जुनचं बोलणं ऐकून आजी रागात बोलतात, अर्जुन तू हे काय बोलत आहेस? भोसले मेन्शनमध्ये गायत्रीच्या जीवाला कसा काय धोका असणार आहे? ते तिचं घर आहे. आजी, मला ते काहीही माहीत नाही. मी मॉमला घेऊन कसलीही रिस्क घेऊ शकत नाही आहे. त्यामुळे मॉम माझ्यासोबतच येईल. अर्जुन, हे तू काय बोलत आहेस? मला भोसले मेन्शनमध्ये काय धोका असणार आहे? आणि मी भोसले मेन्शनमध्येच राहणार आहे आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे. मी तुझ्यासोबत नाही येणार, गायत्री बोलते. गायत्रीचं बोलणं ऐकून अर्जुन रागामध्ये बोलतो, मॉम तुला जायचं आहे ना भोसले मेन्शनमध्ये जा. मी तुला अडवणार नाही, पण तिथे येणारही नाही. मी माझ्याच घरी राहणार. अर्जुन परत त्याच्या डॅडकडे म्हणजे विक्रमकडे बघत बोलतो, मी त्या व्यक्तीमुळे भोसले मेन्शनमध्ये कधीच राहायला येत नाही. मला या व्यक्तीचे कधीच पटत नाही. सॉरी मॉम, तुला माझ्या बोलण्याचं वाईट वाटेल, पण जे खरं आहे ते मी बोलतोय. अर्जुन रागातच अंजलीसोबत त्याच्या घरी निघून जातो. अर्जुनला असं रागात गेलेलं बघून विक्रमला सुद्धा खूप जास्त वाईट वाटलेलं होतं. तेच तिकडे गायत्री मनामध्ये विचार करत बोलते, नक्की यांच्या अर्जुनमध्ये काय झालेलं आहे म्हणून अर्जुन यांच्यावरती इतकं रागवत आहे. अर्जुन आता यांच्या पद्धतीने अशा पद्धतीने वागत आहे. मला काहीतरी करायला हवं. सगळीजणं आता भोसले मेन्शनकडे जातात. तेच तिकडे अर्जुन आणि अंजलीसुद्धा त्यांच्या घरी आलेले होते. अर्जुन खूप रागामध्ये होता. तो घरी आल्याबरोबर पटकन गाडीमधून उतरतो आणि आतमध्ये निघून जातो. तो इतक्या रागामध्ये होता की त्याच्या लक्षातसुद्धा आले नाही की त्याने त्याच्यासोबत अंजलीला घेतले आहे. कारण अंजली नीट चालताही येत नव्हतं. ती एकटीच गाडीमधून उतरू शकत नव्हती. अंजली अर्जुनला थांबवण्याचा प्रयत्न करत होती.
पण अर्जुनने रागामध्ये अंजलीचं काही ऐकलेलं नव्हतं. शेवटी अंजली ड्रायव्हरकडे बघत बोलते, काका प्लीज मला थोडी हेल्प कराल का? मला प्लीज आतमध्ये घेऊन जाल का? हो ताई, ड्रायव्हर बोलतो आणि गाडीमधून उतरून अंजलीला मदत करू लागतो. ड्रायव्हर जास्तीत जास्त काय हेल्प करू शकतो आता? तो फक्त अंजलीचा हात पकडू शकत होता. अंजली तशीच कसंतरी ड्रायव्हरचा हात पकडते आणि त्याच्या साह्याने घरामध्ये येते. ती खालच्याच एका रूममध्ये थांबते, कारण तिची रूम वरती होती. त्या पायऱ्यांवरून चढून वरपर्यंत ती जाऊ शकत नव्हती. अर्जुन रागाने त्याच्या रूममध्ये गेलेला होता. तो बेडवरती डोक्याला हात लावून आता बसलेला होता. अचानक त्याच्या लक्षात येतं की त्याने अंजलीला त्याच्यासोबत आणलेलंच नाही आहे आणि अंजलीसुद्धा कोणाच्या तरी मदत घेतल्याशिवाय एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाता येत नाही आहे. ते पट तो पटकन घाबरत खाली येतो. तेवढ्यात हॉलमध्ये येतात त्याला अंजलीचा ओरडण्याचा आवाज ऐकू येतो. त्या ओरडण्याच्या आवाजाच्या दिशेने अर्जुन रूममध्ये जातो. तो बघतो तर अंजली खाली जमिनीवर पडलेली होती. अंजू! अर्जुन घाबरतच आता इकडे अंजलीजवळ जातो. अंजली, तू इथे कशी काय पडली आहेस आणि तू इथे कशी काय आलीस? जमिनीवरती पडल्यामुळे अंजलीला खूप जास्त त्रास होत होता. तिच्या डोळ्यातून पाणी आलेलं होतं आणि आता ते पाणी आलेलं बघून अर्जुन परतच घाबरत बोलतो, I am really sorry Anjali, मी रागामध्ये तुझ्याकडे लक्ष दिलं नाही. तुला आतमध्ये घेऊन यायचं मी विसरलो. खरंच सॉरी. हे सगळं माझ्यामुळे झालेलं आहे ना? थांब, मी लगेच डॉक्टरांना बोलवतो. आणि त्याची काहीच गरज नाही आहे, मी ठीक आहे. अंजली आता बोलत असते. अंजली, असं कसं तू ठीक आहेस? थांब, दोन मिनटं थांब, लगेच डॉक्टर येतील. अर्जुन बोलतो आणि डॉक्टरांना कॉल करतो. काही वेळा डॉक्टर अंजलीला चेक करतात आणि मिस्टर भोसले यांची तब्येत आधीच खराब आहे, त्यात परत या पडल्या आहेत. आधीच त्यांच्या पायाला फ्रॅक्चर आहे, परत त्याच पायावरती पडल्यामुळे तिथे सूज आलेली आहे. मी यांना काही मेडिसिन लिहून देतोय. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आता यांची तुम्हाला जास्तीत जास्त काळजी घ्यावी लागेल, त्यामुळे प्लीज यांची काळजी घ्या. त्यांच्या पायावर जास्त जोर पडू नये याची दक्षता घ्या. एवढं बोलून डॉक्टर निघून जातात. तर अर्जुन एक सर्वंटला बोलवतो आणि अंजलीचे मेडिसिन आणायला बाहेर पाठवतो आणि परत अंजलीजवळ येऊन बोलतो, ऐकलंस ना डॉक्टर आता काय बोलले ते? अजिबात तू स्वतःला त्रास करून घ्यायचा नाहीयेस आणि अजिबात बेडवरून खाली उठायचं नाहीयेस, समजलं? हो, मी डॉक्टरांचे बोलणे ऐकले आहे, पण स्वतःचे काम करायचे असेल तर मला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावंच लागेल ना? तुला कशाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावं लागणार आहे? मी आहे ना.
तुला काही पाहिजे असेल तर मला सांगत जा. हो, ते मी आताच बघितलं ना. मगाशीसुद्धा तुम्ही माझ्याजवळ होतात, पण काय उपयोग झाला? तुम्ही रागात माझ्याकडे लक्षसुद्धा दिलं नाही. शेवटी मी ड्रायव्हरची मदत घेतली आणि आतमध्ये आले. आणि काळजी करू नका, इथून पुढे मी तुमच्यावरती अजिबातच डिपेंड राहणार नाही आहे. स्वतःचे काम स्वतः करायला मी शिकेन. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन अंजलीचा हात पकडतो आणि बोलतो, I am really sorry Anjali, मी मगाशी इतक्या रागामध्ये होतो की माझं तुझ्याकडे लक्ष नाही गेलं, पण खरंच सॉरी. मी इथून पुढे असं अजिबातच करणार नाही. जाऊ दे, यामध्ये तुमचीसुद्धा चूक नाही आहे. तुम्ही माझ्यावरती रागवला आहात कारण चूक तर माझी आहे ना. अंजली, असं का बोलत आहेस की चूक तुझी आहे? तुझी काही चूक नाही आहे. हो, चूक माझीच आहे. माझ्यामुळेच तुम्हाला आपल्या बाळाला गमवावं लागलं आहे. तुमचं आपल्या बाळावरती खूप प्रेम होतं ना. तुम्ही आपले बाळ येणार म्हणून किती खूप खुश होतात, पण माझ्या एका चुकीमुळे तुम्ही बाळाला गमावलं आहे, म्हणून तुम्हाला माझा राग आलेला आहे ना. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन अंजलीच्या चेहरा आतमध्ये पक हातामध्ये पकडतो आणि बोलतो, बायको, तू असा विचार करत आहेस, तुला असं कोणी सांगितलं? असं अजिबातच नाही आहे. यामध्ये तुझी कुस कुठलीही चूक नाही आहे. ज्याची चूक होती त्याला त्याची शिक्षा मिळत आहे. आणि मी जितकं आपल्या बेबीवरती प्रेम होतं ना, तितकं प्रेम मी बेबीच्या मम्मावरती सुद्धा करतो. जितकं मला बेबी इम्पॉर्टंट होता तितकाच मला बेबीची मम्मासुद्धा इम्पॉर्टंट होत आहे. त्यामुळे प्लीज असं चुकीचा विचार करू नकोस आणि जे झालंय ते विसरून जा. शेवटी आपल्या नशिबामध्येच होतं असं समज आणि प्लीज आता चुकीचा विचार करायचा नाही आहे. चल बरं, आता आराम कर. मी सर्वंटला सांगून खालची एक रूम नीट करायला सांगतो. तू तो जोपर्यंत बरी होत नाही तोपर्यंत आपण खालच्या रूममध्ये राहायचं आहे. तेच इकडे बराच वेळाने तनू परत अमनच्या केबिनमध्ये येते, पण यावेळी मात्र तनूने अमनच्या केबिनमध्ये येताना केबिनचा दरवाजा नॉक केलेला होता. तनू आतमध्ये येते. काय झालं आहे तनू, काही काम होतं का? हां, हो, ही फाईल दाखवायची होती. ओके, अमन बोलतो आणि ती फाईल घेऊन बघू लागतो. तनू काही वेळ तशीच उभी राहते आणि परत बाहेर जाऊ लागते आणि परत मागे वळून बघते आणि बोलते, मी खुश आहे की तू तुझ्या आयुष्यामध्ये पुढे जात आहेस. तर अमन तिला काही विचारणार तेवढ्यातच तनू त्याचं काहीच न ऐकता तिथून निघून जाते. अमनला मात्र तनू असं का बोलली आहे हे समजतच नव्हतं. नंतर त्याची ट्यूब पेटते की नेहा आणि त्याला तनूने एकत्र बघितलं होतं, त्यामुळे तनू असं बोलत आहे. तनूने मला आणि नेहाला एकत्र बघितलंय म्हणून ती अशी बोलत आहे खरं, पण मी आणि नेहा एकत्र आलो म्हणून ही नक्कीच खुश आहे आहे की वाईट वाटतं आहे, याचा अर्थ मी नक्की काय काढू? मला तिला नक्की काय वाटतंय हे शोधून काढावंच लागेल.
अमन काहीतरी विचार करतो. त्याला एक आयडिया सुचलेली होती. त्याच्या चेहऱ्यावरती एक मोठी स्माईल आलेली होती. तर तो पटकनच तनूला कॉल करतो. तर हॅलो तनू, माझं इम्पॉर्टंट काम आहे म्हणून मी बाहेर जात आहे. मी ड्रायव्हरला सांगितलं आहे, तू संध्याकाळी ऑफिस सुटले की ड्रायव्हरसोबत घरी जा. अमन एवढे बोलतो आणि कॉल कट करतो. तर अमनने तन तनू जे काही बोलणे ऐकून घेतले नव्हते. कट झालेल्या कॉलकडे तनू बघत बोलते, कसा विचित्र माणूस आहे, दुसऱ्यांचं बोलणं अजिबातच ऐकून घेत नाही. पण हा आता कुठे बाहेर जात आहे? कोणासोबत बाहेर जात आहे का? मला का नाही सांगितले? जाऊ दे, मला काय करायचं आहे, कुठे का जाईना. तनू स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करतच आता होती. संध्याकाळ झालेली होती. तनू ड्रायव्हरसोबत घरी येते. ती हॉलमध्ये येऊन बघते तर अमन एका व्यक्तीसोबत बसलेला होता. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून नेहा होती. त्या दोघांना एकत्र बसलेलं बघून तनूला थोडं विचित्र वाटत होतं. तेवढ्यातच एक सर्वंट तिथून जात होता. तनू सर्वंटला विचारते, काका, अमन इथे कधी आलेला आहे? मॅडम, सर तर दुपारीच आलेले आहेत, सर्वंट बोलतो आणि तिथून निघून जातो. तर तू तर कुठे कामानिमित्त बाहेर जाणार होतास ना, मग तू इथे घरी कसा काय? तनू अमनच्या जवळ येऊन बोलते, अगं ते काय आहे ना, आम्ही दोघेजणं खरं तर बाहेर जाणार होतो, पण सडनली प्लॅन चेंज झाला, मग आम्ही इथे बसून काम करत आहोत. बाय the way, तू इतक्या लेट घरी कशी काय आलीस? ऑफिसचा टाईम सुटून तर भरपूर वेळ झाला आहे. दोन तास आधीच तू घरी यायला हवं होतंस. ते काय आहे ना अमन, माझे काम पूर्ण करायची सवय आहे. रोजचं काम पूर्ण करूनच मी घरी येते, म्हणूनच मला उशीर झालाय. आता तनू अमनला बोलतच नेहाकडे रागाने बघून बोलते, I hope तुमचंसुद्धा काम झालं असेल. अमनसुद्धा गालातल्या गालात हसत बोलतो, आमचंसुद्धा काम संपत आलेलं आहे. ओके, मग आहे ते काम कंप्लीट कर, माझ्याशी बोलण्यामध्ये वेळ नको वाया घालवू. तनू रागातच बोलते आणि रूममध्ये निघून जाते. तर आता मात्र काही वेळाने नेहा बोलते, सर आता मला जायला हवं, खूप उशीर झालेला आहे. अगं रात्र खूप झालेली आहे, तू इतक्या रात्री घरी कशी जाणार आहेस? तू एक काम कर, तू आजची रात्र इथेच थांब, उद्या सकाळी घरी निघून जा. आणि तसंही आपलं थोडं काम राहिलेलं आहे, ते सुद्धा आपण कंप्लीट करू आणि डिनर टाईमसुद्धा झालेला आहे, जेवण पण करू. पण सर, अरे त्यात काय प्रॉब्लेम आहे, तू राहू शकतेस, काही प्रॉब्लेम नाही. अमन जास्त फोर्स करत होता, त्यामुळे नेहासुद्धा तिथे राहायला तयार होते. ते डिनर टाईम झालेला होता. सगळेजण एकत्र डिनर करायला बसलेले होते. तर आता नेहा आणि अमन एकमेकांच्या जवळच बसलेले होते. तेच तिकडे तनूसुद्धा तिच्या रूममधून खाली डिनर करायला येते. त्या दोघांना असं एकत्र बघून आता इकडे मात्र तनूला खूप जास्त राग आलेला होता. कुठेतरी तिला वाईट वाटत होतं. ती काहीच न बोलता त्यांच्यापासून थोड्याशा लांब अंतरावरती जेवायला बसते. जेवता जेवता अमन नेहाकडे बघत बोलतो, बाय the way Neha, तुझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण असतं? सर, माझ्या फॅमिलीमध्ये माझे मॉम डॅड आणि माईचा लहान भाऊ आणि आम्ही चौघीजणं असतो. पण खरं तर माझी फॅमिली इथे नाही राहत. इथे सध्या मी एकटीच राहते. तनू त्या दोघांचं बोलता बोलता ऐकत होती, पण ती तिला काहीच फरक पडत नाही असं दाखवण्याचा प्रयत्न करत होती. पण तनूला आतून खूप फरक पडत होता. ती कसं तरी तिचं जेवण संपवते. तेवढ्यातच तिला एक कॉल येतो. स्क्रीनवरती नाव बघून तिला खूप जास्त आनंद झालेला होता. ती बाजूला येऊन कॉलवरती बोलू लागते. बोलताना आता तिच्या चेहऱ्यावरती खूप जास्त आता आनंद दिसत होता, कारण काल अंजलीचा आलेला अंजलीचा आलेला होता. बराच वेळ दोघीही गप्पा मारत होत्या. तेच इकडे नेहा आणि अमन दोघंही जेवण संपवतात आणि परत काम करण्यासाठी हॉलमध्ये येतात. तर इकडे बोलता बोलता तनू अचानक बोलते, अंजू, मी तुला थोड्या वेळानंतर कॉल करू शकते का? मला आईचा कॉल येत आहे. तनू बोलते आणि परत तिच्या आईचा कॉल आता रिसीव्ह करते. हॅलो आई, बोल ना, कशी आहेस तू? अगं मी ठीक आहे. तुला मी हे सांगण्यासाठी कॉल केला होता की आम्ही तुझ्यासाठी एक मुलगा बघितला आहे. तो खूप छान आहे. मी असं ठरवलं आहे की खूप एका महिन्यानंतर तू इकडे आलीस की तुझी एंगेजमेंट आपण करून टाकूयात. तर आई, मी तुला किती वेळा सांगितलं आहे, माझ्यासाठी स्थळ नको बघू, मला लग्न नाही करायचं आहे. तू का सारखी माझ्या मागे लग्नासाठी लागलेली आहेस? तुला समजत नाही आहे का? तनू रागानेच आता बोलते आणि तिथून निघून जाते. अमनने मात्र तनूच्या तोंडून स्थळ हा शब्द ऐकलेला होता, त्यामुळे त्याला थोडेसे टेन्शन आलेले होते. काय झाले आहे सर, तुम्ही ठीक आहात ना? नेहा विचारते. हां, काही प्रॉब्लेम नाही आहे, अमन बोलतो आणि परत काम करू लागतो. तेच तिकडे अर्जुन अंजलीला भरवत होता. तर बस, आता माझं पोट भरलं आहे, अंजली बोलते. तर चुपचाप सगळं काही खायचं आहे, मी तुझं काही ऐकणार नाही. अर्जुनचे बोलणे ऐकून अंजली तोंड वाकडं करते. अर्जुन परत तिला भरवू लागतो आणि जेवण झाल्यानंतर अजून तिला मेडिसिन देतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.